सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, हृदयचक्र द्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड त्रेपन्नमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज थोडासा मूड वेगळा आहे. नेहमी तहतमध्ये म्हणतो, आज माझा विचार आहे की थोडं काहीतरी तरुणमध्ये गायचं आणि स्वतःच सोबत आपलंसुद्धा रंजन करायचं. एक ती म्हणजे गझल अतिशय महत्त्वाची आहे, जी भेटणारे असतात, कधी भेटतात तर असेच असतात आणि तसेच असतात. त्याच्यातून मला कोणी भेटले आणि भेटतात त्यावेळेस एक वार्तालाप करावासा वाटतं आणि त्या वार्तालापाचं नाव आहे ज्ञानऊर्जा. ऐका. ही ही अशीच होती, ती ही तशीच होती, ही ही अशीच होती, ती ही तशीच होती. जी भेटली मला ती, जी भेटली मला ती बघ वेगळीच होती, ही ही अशीच होती, ती ही तशीच होती. बोलू कसा तिला मी, भेटू कसा तिला मी, बोलू कसा तिला मी, भेटू कसा तिला मी, ऐकावयास जाता जिभली मुकीच होती, ही ही अशीच होती, ती ही तशीच होती. साधा सुधा प्रवासी, साधा सुधा प्रवासी, मी शोधतो दिशांना, मी शोधतो दिशांना. साधा सुधा प्रवासी, मी शोधतो दिशेला, मी शोधतो दिशेला. ही वाट जीवनाची का वाकडीच होती, ही ही अशीच होती, तीही तशीच होती, ही ही अशीच होती. बेरंग सावल्यांच्या रंगात हरवलो मी, रंगात हरवलो मी, रेखाटनात कसली रंगावलीच होती, ही ही अशीच होती, तीही तशीच होती. आयुष्य जोडणारी ती एक ज्ञानऊर्जा, ती एक ज्ञानऊर्जा, या विश्वशांततेची करुणा खरीच होती, अशीच होती, तीही तशीच होती, ही अशीच होती. मित्रांनो, ज्ञानऊर्जा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आपल्याला नवनवीन व्हिडिओने तर भेटताच येईल, परंतु कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.